नमस्कार, मी संतोष मेढेकर, भारतीय जनता पार्टी उत्तर पश्चिम जिल्ह्याचा पूर्व अध्यक्ष तथा महानगरपालिका निवडणूक जिल्हा संयोजक. सर्वप्रथम सर्व जोगेश्वरी नागरिकांना दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा. या शुभेच्छा देताना ह्या दीपावलीच्या निमित्त सर्व नागरिकांना एवढंच सांगू शकतो की आपण ही दीपावली साजरी करताना फटाका सांभाळून वाजवाव्यात. फराळ वगैरे झालेला आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपण उद्यापासून एक फराळाचा फराळ वाटणार आहोत घरोघरी. सर्व जोगेश्वरीकरांना हा फराळ घरोघरी भारतीय जनता पार्टी मुंबईच्या वतीने आपण देणार आहोत. आणि हे दिवाळी साजरी करत असताना जोगेश्वरीकरांसाठी एवढंच विनंती आहे की आपण जिथे राहताय तिथे व्यवस्थित एस आर ए होत आहे की नाही होत आहे, एस आर एच्या माध्यमातून जे काम अडलं असेल तर जे अडलं काम असेल तर आमच्याकडे यावं, आम्ही ते काम माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या पुढे नेऊन चालू करू. जसं आम्ही P M G P V कॉलनीचा विषय घेतला, पी एम जी पी कॉलनीचा विषय आम्ही पूर तडास लावला आहे. फार वर्ष हा काम थांबलं होतं, पण आमच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून देवा देवाभावना हा विषय आम्ही त्यांच्या पुढे मांडला, पत्रव्यवहार केला, त्यांच्याबरोबर बसलो, मिटिंग केली आणि पूर्णत्वा हा विषय देवाभावानी पूर्ण मा-, म्हाडाच्या माध्यमातून हा काम सुरू केलेला आहे. त्या, त्याबद्दल देवाभावांचे खरोखर धन्यवाद की पी एम जी पी कॉलनीमध्ये स्लॅब पडायला आले, लोक लोकांचा अपघात व्हायला लागला, त्यानिमित्त त्यांनी आम्हाला फार मदत केली. असेच काही रखडलेले प-, प्रकल्प आहेत, काही कारणास्तव आहेत, जे काही थोड्याशा चुका आहेत काही लोकांच्या आहेत किंवा त्या महाराष्ट्र हाऊसिंग बोर्ड कॉलनीमध्ये आहेत, अशा सगळ्या विषय असतील तर आमच्याकडे यावे, घेऊन या, आम्ही ते पूर्णत्व नेऊन ते काम सुरू करायचा प्रयत्न करू. दीपावली निमित्त पूर्ण जोगेश्वरीकरांना जे काही व्यवस्था असेल, जे काही अडचणी असतील, काही अडचणी असतील तर त्या आमच्याकडे आणून द्याव्या. आम्ही आमचे पालकमंत्री माननीय आशिष शेलारजी यांच्या माध्यमातून आपण ते पूर्णत्वास देऊ. गार्डनचा विषय असो, गटार रस्त्याचा विषय असो किंवा गल्लीच्या जे कामा अडचणी असतील, नाल्याचा विषय असेल, अशा अडचणी असेल तर हा विषय तुम्ही आमच्याकडे आणा. कालच के वॉर्डामध्ये.
पालकमंत्री आशिष शेलार यांनी स- जनता दरबार घेतला होता. त्या जनता दरबारात बऱ्याचशा लोकांच्या समस्या आपण माध्यमातून त्या माध्यमातून आपण पूर्ण केलेल्या आहेत. अशा काही काम असतील जोगेश्वरीकरांसाठी, ही सगळ्यांनी घेऊन यावी. पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मी तुम्हाला सगळ्यांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.